गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. सद्गुरु चरणांना नतमस्तक होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया. समर्थ सांगत आहेत की सद्गुरू म्हणजे नक्की तरी कोण? बघा, सद्गुरू आणि मनुष्य यामध्ये फरक तरी काय आहे? बघा, सद्गुरू म्हणजे जो आपल्यातील हजार अवगुणांना बाजूला सावरून एक सद्गुण बघतात ते म्हणजे सद्गुरू. आणि मनुष्य म्हणजे जो आपल्यातील हजार गुणांना सोडून एक अवगुणाला बघतो तो म्हणजे मनुष्य. म्हणजेच काय? म्हणजे जिथे सद्गुरू पाठीशी आहेत त्या मनुष्याच्या जीवनामध्ये कितीही अवगुण असतील तरीही त्या अवगुणांना बाजूला सावरून जिथे सद्गुण विचारांचा प्रारंभ होतो ते श्री सद्गुरू माऊली आहेत. पण मनुष्याचं तसं आहे का? मनुष्य फक्त मनुष्यामध्ये बघा हजार सद्गुण असतील आणि एक अवगुण असेल तर त्या अवगुणावर बोट ठेवतो. म्हणजेच काय? म्हणजेच मनुष्याला चांगल्या गोष्टी मात्र दिसत नाहीत, पण एक गोष्ट अवगुण असेल ना ते मात्र तो स्पष्टीकरण द्यायला तयार असतो. म्हणून मनुष्याच्या जीवनामध्ये, या जीवामध्ये जर सद्गुरू असतील ना तर मनुष्याचं जीवन किती निर्मळ होऊन जाईल. हे बघा, म्हणून समर्थ सांगत आहेत की मनुष्याने या कलियुगामध्ये जर तुम्हाला संगत करायची आहे ना तर ती संतांची करा. या संगतीमध्ये राजाचं काही काम नाही. तुम्ही जर संगत राजाची जर केली ना तर कधी तुम्हाला नोकर बनवून ठेवील, तुम्हाला माहीत सुद्धा होणार नाही. पण ही संगत जर तुम्ही संतांची केली तर तुम्हाला कधी देवाची भेट घालून देतील ना, तुम्हाला कळवून सुद्धा येणार नाही. म्हणून जर संगत करायची असेल ना तर संतांची करा. जिथे हरिभजनाचा संग तिथे उभा असे पांडुरंग. म्हणून संतांचं तुम्ही नाम घेतलं, संतांचं बघा हरिकीर्तन केलं, संतांनी सांगितलेल्या मार्गाने तुम्ही चाललात तर परमेश्वराची प्राप्ती हे तुम्हाला संतच घडवून देणार आहेत. देवाजवळ जाण्याचा प्रमुख मार्ग म्हणजे संत आहेत. पण हा मनुष्य मात्र राजाच्या संगतीमध्ये राहतो, कारण तिथे धन असतं, तिथे पैसा असतो. जिथे पैसा असेल ना तिथे माणूस जास्त थांबतो. पण जिथे संतांचं सद्गुण विचार असतील तिथे मात्र त्याला थांबायला सांगितलं तर तो काय म्हणतो की माझ्याकडे वेळ नाही, एवढा मी बिझी आहे. पण हे कशासाठी? पैशासाठीच ना. समर्थ पुढे सांगत आहेत की हे माणसाचं मन आहे ना, एवढं चंचल आहे की एका क्षणात आकाशी तर एका क्षणात पाताळी जातं. कुठे हे मन काही करेल ते सांगता येत नाही. म्हणून या मनाला भक्ती मार्ग जर असेल ना, सद्गुरू चरणाशी लीन व्हायला आवडत असेल तर या मनाला काही कमी पडणार नाही. पण हे मन असं वागतं का बघा. म्हणून या मनाला भक्तीचा संगम हवा की नाही बघा. हे चंचल मन माणसाचं किती असतं ना बघा. आपण पाहूया. बघा, एका गावामध्ये एक व्यापारी राहत होता. अतिशय श्रीमंत होता आणि तेवढाच कंजूस सुद्धा होता. हा व्यापारी घरात खूप कंजूसपणा करत असे. मी आणि माझं अशा संकुचित मनोवृत्तीचा हा असा हा व्यापारी होता. पण त्याची बायको मात्र एकदम चांगली होती. सर्वांच्या मदतीला धावून जाणारी आणि सर्वांमध्ये बघा मिसळणारी अशी होती. देवपूजा दान धर्म करायची, एकदम गरीब स्वभावाची होती. एकदा तिने खूप आग्रह करून तिच्या नवऱ्याला पूजेला बसवलं. बघा, नवरा मात्र का कू करत का होईना पण पूजेला बसला.
पूजा झाली, नंतर जेवण सगळी आवराआवर झाली. गोडधोडाचं जेवण असल्यामुळं व्यापाऱ्याला दुपारची छान झोप लागली. तो इतका गाढ झोपेमध्ये होता की त्याला स्वप्नसुद्धा पडलं. त्याच्या स्वप्नात देव आले होते. स्वप्नात देवाने व्यापाऱ्याशी छान गप्पा मारल्या. देवाने त्याला समजावलं, बाबा कंजूसपणा करत जाऊ नकोस, जेवढं कमावतोस त्याचा काहीतरी भाग दान करत जा. बघा, सगळ्या गप्पा झाल्या. मग देव त्याला म्हणाले, मी तुला 3 वर देतो, तुला जे काही मागायचे असेल ना ते तू मागू शकतोस, पण लक्षात ठेव 3च वर देणार. असं म्हणून देव नाहीसा झाला आणि व्यापारीही जागा झाला. त्याला क्षणभर काही समजलंच नाही. स्वप्नात देवाने जे काही सांगितलं ते खरं असेल का? बघा, खरंच मला देव 3 वर देणार का, असं प्रश्न त्याला सतावू लागला. त्याने सर्व प्रकार आपल्या पत्नीला सांगितला आणि पत्नी भावूक असल्यामुळं त्याला ती म्हणाली, अहो तुम्ही खूप भाग्यवान आहात, असंच होईल, पण वर मागताना फक्त स्वतःपुरता विचार करू नका, कारण सर्वांचा विचार करा. व्यापारी तिच्या या सल्ल्याकडं दुर्लक्ष करतो आणि घराजवळ असलेल्या एका झाडाखाली बसतो आणि काय वर मागावे असा विचार करू लागतो. हे खरं आहे की नाही कसं समजेल, खरंच किती मजा येईल असा विचार करत असताना त्या झाडावरचा एक कावळा जोर जोरामध्ये कर्कश आवाजामध्ये ओरडू लागतो. व्यापाऱ्याला त्याचा भयंकर राग आला. पुढचा मागचा विचार न करता तो म्हणाला, देवा या कावळ्याला मारून टाक, खूप त्रास होतोय याचा. आणि काय आश्चर्य, दुसऱ्या क्षणी तो कावळा मरण पावला आणि झाडाखाली पडला. हे पाहून व्यापारी एकदम आश्चर्यचकित झाला. पण थोड्याच वेळामध्ये उदास होऊन म्हणाला, अरे देवा, या कावळ्यामुळं एक वर फुकट गेला, उगाच मारला या कावळ्याला, आपल्यामुळं याचा जीव गेला, जिवंत करता आलं तर बरं होईल, नाहीतर उगाच हत्येचं पाप लागायचं आपल्याला. बघा. आणि असं म्हणल्या म्हणल्या तो कावळा पुन्हा जिवंत होऊन तिथून उडून गेला. बघा, हे पाहून तो अधिकच दुःखी झाला आणि त्याचा स्वतःचा रागही आला. या कावळ्यामुळं माझं 2 वर फुकट गेले, काय हे आपलं नशीब आहे. बघा, आपण कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी जाऊ आणि नीट विचार करून मगच तिसरा वर मागू, असा विचार करून तो आपल्या घरी एकदम एकांतामध्ये बसला आणि विचार करू लागला. पण त्याच्या मनामध्ये आपले 2 वर फुकट गेले हाच विचार सारखा घोळत होता आणि त्यामुळं तो खूपच दुःखी झाला, अस्वस्थ झाला होता. खूप विचार केल्यावर तर स्वतःशीच बघा बोलत राहिला, काहीच सुचत नाहीये. त्या कावळ्यानं फुकट नुकसान केलं, आता एका वराने काय मिळणार? आता देव पुन्हा आपल्या समोर आले तर बरं होईल. मी त्यांच्याकडे आणखी 3 वर मागेल. आणि असं म्हणल्या म्हणल्या देव त्याच्या समोर प्रकट होतात. देव म्हणतात, बोल काय झालं, माझी आठवण कशी झाली तुला? व्यापाऱ्याने घडलेला प्रकार देवाला सांगितला आणि देवाला पुन्हा 3 वर दे असं म्हणाला. तेव्हा देव म्हणाला, हे बघ, मी तुला 3 वर दिले होते, ते तू वाया घालवलेस. आता काही मी तुला वर देऊ शकत नाही, पण तू एक गोष्ट नक्की ध्यानात ठेव, मन हे फार चंचल असतं. मनावर ताबा मिळवणं म्हणजे सगळं मिळेल. म्हणजेच काय? म्हणजेच मनावर तू ताबा मिळव तेव्हा तुला सगळं मिळून जाईल. तू मिळवलेली संपत्ती तुझं मन पोखरत आहे, तुला चंचल बनवत आहे. तू कंजूषपणा करतोस, दुसऱ्याचा विचार करत नाहीस, दुसऱ्यासाठी काही मागणं तर शक्यच नाही, त्यामुळं तू सुखी नाहीस. आज तुझ्या या वृत्तीनेच तुझा घात केला आहे. आता नीट वाग आणि दान धर्म करून पुण्य कमव. बघा, या कथेचं तात्पर्य काय बरं? बघा, ही कथा मनुष्याला नक्की सांगते तरी काय, की हे मन एवढं चंचल आहे ना, मन मात्र कसंही असलं तरीही माणसाने बघा दान धर्म करायला हवा, परमेश्वराची बघा भक्ती करायला हवी. पण हा मनुष्य असा करतो का? म्हणून हे मन मात्र एकनिष्ठ होण्यासाठी, चंचलपणा दूर करण्यासाठी बघा सद्गुरूंच्या बघा चरणापाशी या मनाने लीन व्हायला हवं.
बघा, तरच हे मन चंचल राहणार नाही, स्थिर राहील. म्हणून समर्थ सांगत आहेत, या समतोल मनासारखं कोणतंही व्रत नाही, समाधानासारखं कोणतं सुख नाही, आणि लोभासारखा कोणता आजार नाही, आणि दयेसारखं कोणतंही पुण्य नाही. बघा, हे समर्थ विचार आहेत ना, हे माणसाला संघटित करण्याचा प्रयत्न करत आहे. बघा, हे समतोल मन मात्र माणसाला एकचित्त करणं सोपं आहे का? म्हणून समर्थ सांगतात, या माणसानं बघा भक्ती मार्गामध्ये आलं, उपासना केली, shravan केलं, तरच हे मन मात्र स्थिर राहू शकतं, समतोल राहू शकतं. म्हणून माणसाने व्रत वैकल्य करण्याऐवजी अगोदर मनाला समतोल करा. जेव्हा तुमचं मन समतोल होईल ना, जेव्हा तुमचं मन एकचित्त होईल, तेव्हाच खऱ्या या मनाला परमात्म्याची गोडी लागणार आहे. तोपर्यंत गोडी लागेल का? म्हणून हे मन समतोल करण्यासाठी आपल्याला भक्तिमार्ग करायला हवा. पण बघा, पुढे समर्थ सांगतात की जेव्हा हे मन समतोल होईल तेव्हा या मनाला समाधान लागेल की नाही? बघा, म्हणून जोपर्यंत हे मन समतोल होत नाही तोपर्यंत हे मन समाधानी होणार नाही. आणि समाधानासारखं सुख पैशाने तोलता येईल का? म्हणून समाधानासारखं सुख या जगामध्ये कोणतंच नाही. पुढे समर्थ सांगतात की बघा, हा माणसाचा खरा आजार काय असतो? तर माणसामध्ये सर्वात आजार असतो तो लोभ. ज्याच्या जीवनामध्ये लोभ आहे ना, त्याच्याकडे धन असेल, संपत्ती असेल, पण जिथे लोभ असतो तिथे सुख मात्र कधीही नांदत नाही. सुखाची गोडी कधीही येत नाही. तिथे सुख जातं, पण ते काही क्षणापुरतं जातं, ते आयुष्यभर टिकत नाही. कारण लोभासारखा शत्रू या जगामध्ये कोणताच नाही. आणि दयेसारखं पुण्य या जगामध्ये कुठे आहे का? बघा, एखाद्यानं बघा चुकी करावी आणि ती चुकी आपण एकदम हसत हसत माफ करावी, त्याच्यावर दया करावी. हे पुण्य मात्र या ब्रह्मांडामध्ये हे व्रत वैकल्य करण्याच्या ऐवजी जर तुम्ही दुसऱ्याला दया करायला शिकले ना तर हे पुण्य एवढं आहे ना, दान केल्याचं जेवढं पुण्य भेटतं तेवढं या दयेमध्ये पुण्य आहे. पण मनुष्य असा करतो का? बघा, पुढे समर्थ सांगतात की मनुष्याला जर मोठं व्हायचं असेल तर ते मोठेपणा, बघा मोठेपणा आपण दुसऱ्याला सांगून मिळतो का? बघा, या कलियुगामध्ये या मनुष्याचं असंच चाललं आहे की मी किती मोठा आहे हा दुसऱ्याला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. स्वतःला बघा मी मोठा आहे असं सांगण्यामध्ये बघा त्याची ही वैखरी बघा दूषित करत आहे, अवगुण पेरत आहे. पण समर्थ सांगतात की तुला हत्ती बनून लाकडं फोडण्यापेक्षा मुंगी बनून साखर खाणं केव्हाही चांगलं. म्हणजेच काय? म्हणजेच तुला भलं मोठं हत्तीचं रौद्र रूप धारण करण्यापेक्षा एक छोट्याशा मुंगी बनून साखर खाणं केव्हाही चांगलं. बघा, कारण तिथे बळ चालत नाही, तेथे फक्त चालते नम्रता. आणि जिथे नम्रता असते ना तिथे कसलीही कमी नसते. बघा, लहानपण घेता आलं पाहिजे. लहानपण घेता घेता मोठेपणा केव्हा मिळून जाईल ना ते तुम्हाला कळणार सुद्धा नाही. कारण जिथे सद्गुरू कृपा असते, बघा स्वामींची कृपा असते, समर्थांची कृपा असते, तिथे माणसाला मोठेपणा घ्यावा लागत नाही, मोठेपणा आपोआप मिळून जातो. पण अगोदर आपण लहान व्हायला हवं. जेव्हा समोरच्याकडून आपल्याला मोठेपणा मिळतो तोच श्रेष्ठ मोठेपणा असतो. आणि आपण सांगून मी एवढा मोठा आहे, माझ्याकडे एवढी धन संपत्ती आहे, मी असं करेल तसं करेल, या गोष्टीमध्ये मजा आहे का? तिथे भगवंतसुद्धा आपल्याला क्षमा करत नाही. पण समोरच्याकडून मिळालेला मोठेपणा असतो ना तो कधीही श्रेष्ठ असतो. समर्थ पुढे सांगत आहेत, हे विश्व एवढं सुंदर आहे, जसे आपण या डोळ्यांनी पाहू ना तसे सद्गुण विचार आपल्याला दिसतील, सद्गुरूंचं सामर्थ्य दिसेल. पण हे विश्व समुद्रासारखं आहे. कारण बघा, समुद्र हा सर्वांसाठी सारखाच असतो.
काही जण त्यातून माती उचलतात बघा, काही जण त्यातून मोती उचलतात, काही जण त्यातून मासे उचलतात, तर काही जण त्यात आपले पाय धुतात, पाय ओले करतात. हे विश्व पण सर्वांसाठी सारखंच आहे. फक्त त्यातून तुम्ही काय उचलायचं हे आपण ठरवायला हवं, हेच महत्त्वाचं आहे. पण माणूस मात्र तिथून बघा क्षणिक गोष्टी उचलण्यामध्ये व्यंग करत असतो. क्षणिक गोष्टींचं समाधानासाठी तो बघा या मनाचा किती गैरवापर करत आहे. म्हणून समर्थ पुढे या मनुष्याला सांगत आहेत की ह्या समुद्रामध्ये खूप काही घेण्यासारखं आहे. म्हणून जेव्हा सद्गुण विचार तू या विश्वामधून तू निर्माण करशील ना, पण हे निर्माण कसे करशील? जेव्हा तुझे कर्म चांगले होतील तेव्हाच तुझं मन सद्गुण विचारामध्ये रंगून जाईल, गुंतून जाईल. नाहीतर तसं जाईल का? जेव्हा आपले कर्म चांगले झाले नाहीत, जेव्हा आपले क्रूर कर्म झाले, तर माणूस सद्गुण विचारामध्ये राहील का? राहू शकत नाही. कारण जेव्हा बघा माणसाच्या जीवनामध्ये कोणत्याही संकटाशिवाय मिळणारा विजय असतो ना, बघा तो विजय असतोच, पण बघा तो विजय मात्र परमात्म्याकडून आलेला असतो का? तर तो कधीच नसतो. पण अनेक संकटांशी सामना करून मिळवलेला विजय असतो ना, हा साक्षात ब्रह्मांड नायक सद्गुरूंचा खूप कृपा आशीर्वादच असतो बघा. म्हणून आपण मेहनत करणं बघा सोडलं नाही पाहिजे. मेहनतीमध्येच परमेश्वर आहे. आणि मेहनत जेव्हा आपण कमी करतो ना, तेव्हा आपल्याकडे धनसुद्धा कमी येणार आहे. म्हणून समर्थ सांगत आहेत की हे मानवाचं जीवन आहे ना, मेहनत तर प्रत्येकानं केली पाहिजे, पण कधीकधी मनुष्याच्या जीवनामध्ये अशा गोष्टी घडतात, अशी संकटं येतात की मेहनत करूनसुद्धा पैसा टिकत नाही, धन टिकत नाही. बघा कधीकधी आपला मुलगा आजारी असतो, आपली पत्नी आजारी असते, त्याच्यामुळं धन दर महिन्याला येतो पण तो टिकत मात्र नाही. त्यासाठी समर्थ सांगतात की हे मन आहे, ही सृष्टी चालवणारा जो ब्रह्मांड नायक आहे ना, त्याचा कृपा आशीर्वाद जर आपल्यावर असेल तर तुमचं जीवन एवढं सुंदर होईल ना सर्व त्याच्या आज्ञेनं चालेल. पण हा मनुष्य त्याच्या आज्ञेनं चालतो का? तर हा स्वतःची आज्ञा बघा, स्वतःचंच खरं करायला निघतो, मी करेल तेच खरं. अशामध्ये हा माणूस बघा स्वतःची अधोगती करायला लागतो आणि मग नंतर अधोगती झाल्यानंतर परत भक्ती मार्गामध्ये येतो आणि परत बघा परत त्याला सर्व काही समजतं. पण जर या माणसाने अगोदरपासूनच बघा सद्गुरूंना शरण गेलं, सद्गुरूंच्या चरणाशी लीन झाला आणि ही भक्ती काय आहे हे समजून घेतलं तर त्याला पश्चाताप घडायला लागेल का? पश्चाताप होईल का? म्हणून अजूनही वेळ गेलेली नाही आहे. म्हणून आत्ताही समर्थांच्या बघा आज्ञेनं सर्व काही व्यवस्थित चालू आहे. आणि जेव्हा सद्गुण बघा सद्गुरू जेव्हा कृपादृष्टी जेव्हा या भक्तावर टाकतात ना, तेव्हा सर्व काही व्यवस्थित होऊन जातं, आपल्या मनासारखं होऊन जातं. ज्याच्या मनी सद्गुरू विचार तो नसे कधी लाचार. ज्याच्या अंगी श्री सद्गुरू भक्ती त्याला नाही कशाची भीती. ज्याच्या हृदयात श्री सद्गुरू मूर्ती त्याची होई जगभरात कीर्ती. जो करेल श्री सद्गुरूंची पूजा त्याच्या आयुष्यातून संकटे होती वजा. बघा सुंदर बघा, ज्याच्या मनी श्री सद्गुरू विचार असतील ना तो कधीही लाचार होणार नाही, कधीही मीपणा त्याच्यामध्ये येणार नाही, कधीही अहंकार येणार नाही. आणि ज्याच्या अंगी सद्गुरू भक्ती असेल, जो भक्तीमध्ये असेल त्याला कसली भीती आहे का? तर बघा कसलीही भीती नाही. हे बघा, ही भूतं केतं आहेत त्याला भयभीत होतात. ही आहे ना समर्थांची कृपा. पण ज्याच्या अंगामध्ये श्री सद्गुरू भक्तीच नसेल तर त्याचं जीवन कसं असतं? बघा, वेगवेगळ्या व्याधींमध्ये जडलेलं असतं, सगळ्या गोष्टींची कमतरता असते. पण हा भक्त आहे बघा, ज्या दिवसापासून सद्गुरू विचारांमध्ये रमलेला आहे त्या दिवसापासून त्याचं जीवन किती सुंदर झालेलं आहे, किती सुखकारी झालेलं आहे. जेव्हा बघा समोरचा व्यक्ती म्हणतो की तू नक्की खातोस तरी काय, तू जातोस तरी कुठे, एवढा सुंदर चेहरा आहे आणि तुझे विचारसुद्धा सुंदर आहेत. हीच आहे ना सद्गुरूंची पोचपावती.
नाहीतर या आयुष्यामध्ये दुःखाशिवाय काही राहिलं आहे का? जो तो बोलत असतो की माझ्या जीवनामध्ये दुःखाशिवाय बाकी काही नाही, फक्त सद्गुरूंचा भक्त आहे की तो एवढा सुखी समाधानामध्ये आहे ना, त्याला कसलीही चिंता नाही, कसलीही भीती नाही. बघा पुढे समर्थ सांगतात, ज्याच्या हृदयामध्ये श्री सद्गुरूंची मूर्ती असते त्याला या जगामध्ये त्याची या जगामध्ये कीर्ती एवढी होऊन जाते ना की त्याला सुद्धा समजत नाही की मी माझ्या बघा आपण कधी कधी म्हणत असतो की माझ्यामध्ये हा गुणसुद्धा नव्हता तरीसुद्धा मला देवानं बघा मी मागितलं होतं थोडं, पण एवढं काही देऊन टाकलं ना, माझं आयुष्य पूर्ण बघा पूर्ण आनंदाने न्हावून टाकलं. पण ही कृपा होईल कधी की जेव्हा समर्थांची आज्ञा होईल, समर्थांच्या विचारांमध्ये राहू, समर्थांचे विचार आपण हे सद्गुण विचार या जगामध्ये पेरू, या विचारांवर आपण अभ्यास करू, म्हणजेच ह्या भक्तीमध्ये आपण लीन होऊ, तेव्हाच ही कृपा होईल ना. म्हणून समर्थ या मनुष्याला सांगत आहेत, जशी हिऱ्यामुळं जशी दागिन्यांची किंमत वाढते तशी चांगल्या कर्मामुळं मनुष्याची किंमत वाढत असते. म्हणून जर या आयुष्यामध्ये तुला जर चांगलं काही करायचं आहे तर तुझं कर्म श्रेष्ठ पाहिजेत. जेव्हा तुझे कर्म श्रेष्ठ होतील तेव्हा हे मन ध्यान या भक्तीमध्ये रमून जाईल आणि भगवंताचा साक्षात्कार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हाच दिवस आपल्या जीवनामध्ये कधी येऊन जाईल ना, आपल्याला कळणार सुद्धा नाही. भगवंत आपल्या समोर असतील आणि आपण भगवंताचं रूप पाहत असू. हे विचार आणि हे आचार आणि ही संस्कृती ही आपली आहेच, पण मनुष्य हा जागृत जेव्हा होईल तेव्हा या सर्व गोष्टींची किमया त्याला कळेल, प्रचिती येऊन जाईल आणि या मनुष्याचं जीवन सोन्यासारखं सुखाने न्हावून निघेल. ती वेळ लांब नाही, ती वेळ तुझ्याजवळ आहे. फक्त तू जागा हो आणि या जीवनाचं सार्थक करून टाक. जय जय रघुवीर समर्थ.